कॉलेज रोड परिसरामध्ये विठ्ठल चरणी स्मार्ट बाजार समोर पाटील लेन 3 येथे ब्रँड झोनचा भव्य शुभारंभ विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडलाय. शिवसेना उपनेते धर्मवीर सुनीलभाऊ बागुल यांच्या हस्ते फीत कापून ब्रँड झोनचा उद्घाटन समारंभ करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना उपनेते सुनील बागुल, मनसे नेते अशोक मुर्तडक, अजय बागुल, संजय बुटे, मामासाहेब राजवाडे, संतोष चौथे, गोरख बोडके, समीर काकड यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. आलेल्या सर्वच मान्यवर मित्र परिवाराने ब्रँड झोनचे संचालक यांना भावी वाटचालीला शुभेच्छा दिल्या. या उद्घाटन सोहळ्यासाठी आलेल्या मान्यवरांचा कृष्णा चोथे, संजय आहेर यांनी सत्कार केला. कॉलेज रोड येथे सुरू झालेल्या ब्रँड झोनमध्ये shirt, T shirt, jeans, tracksuit, jacket अशा एक ना अनेक डिझाईन्समध्ये त्याचबरोबर ट्रेंड असलेले कपडे अतिशय वाजवी दरात ग्राहकांना मिळणार असल्याची माहिती संचालकांनी दिली. कॉलेज रोड पाटील लेन 3 येथे सुरू झालेल्या ब्रँड झोनला एक वेळ अवश्य भेट देऊन आपल्या मनपसंत कपड्यांची खरेदी करण्याचं आवाहन ब्रँड झोनचे संचालक यांनी केलंय. कॉलेज रोड परिसरात विठ्ठल चरणी स्मार्ट बाजार समोर पाटील लेन 3 ब्रँड झोनचा भव्य शुभारंभ पार पडलाय.
आमच्या प्रभागातील कृष्णा आणि संजय या दोघांनी कॉलेज रोड ह्या परिसरामध्ये ब्रँड झोन या नावाने एक रेडीमेड आणि ब्रँडेड अशा पद्धतीचं शॉपचं ओपनिंग आत्ताच झालेलं आहे. गेल्या अनेक दिवसापासून आमच्या परिसरातले जे काही तरुण युवक असतील यांनी त्यांची स्वतःची सुरुवात दुसऱ्याच्या दुकानांमध्ये काम करून अनुभव घेऊन आणि त्याच्यानंतर त्यांनी स्वतःची दुकानं आज थाटलेले आहे. त्याच्यामुळे हे मेहनती आणि कष्टकरू मुलं आहेत आणि यांना या गोष्टीची जाणीव आहे का बाजारातील लोकांना काय पाहिजे, लोकांना स्वस्त दरामध्ये कसं देता येईल याचा अनुभव असल्यामुळे निश्चितच ब्रँड झोन या दुकानाचा व्यवसाय हा चांगल्या पद्धतीने चालेल. मी या दोन्ही कृष्णा आणि संजयला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आज ब्रँड झोन या नवीन वास्तूचे आज या ठिकाणी उद्घाटन होत आहेत. उद्या अयोध्या येथे रामजन्मनिमित्त मोठा महोत्सव आहे. त्याच्या आदल्या दिवशी या शुभमुहूर्तावर ब्रँड झोनचं या नाशिककरांसाठी एक आगळं वेगळं दालन या ठिकाणी सुरू होत आहेत. या दोन्ही संचालकांना माझ्याकडून शुभेच्छा आणि यामुळे या नाशिक शहरामध्ये सुंदर असे आपल्याला या ठिकाणी कपडे मिळणार आहेत.
Star 24 Fast News वृत्तसंकलन विभाग, नाशिक.